नमस्कार मंडळी, गरम गरम भाकरी आणि पंढरपूर स्पेशल अशी ही झणझणीत तर्रीदार अशी बाजार आमटी, मस्त असा बेत, फक्कड बेत जमून आलेला आहे आज. हो, बाजार आमटी, आमटीचाच एक फक्कड झणझणीत असा चविष्ट प्रकार जो सोलापूर, पंढरपूर, टेंभुर्णी, करकंब या साईडला भरपूर प्रसिद्ध आहे. विशेष करून ही आमटी बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी याबरोबर अगदी अप्रतिम लागते, चविष्ट लागते. मस्त चुरून त्याच्याबरोबर कांदा घ्यायचा, मस्त चुरून भाकरी चुरून खायची, एकदम छान अशी ही चविष्ट अशी बाजार आमटी आहे. बोलता बोलता आमटी पाहून माझ्या तोंडाला आत्ताच पाणी सुटले. मी ही आमटी पंढरपूर वारीहून परत येताना एका हॉटेलमध्ये खाल्लेली आहे टेंभुर्णी साईडला. इतकी अप्रतिम लागत होती. एक भाकरीऐवजी मी जवळजवळ दोन अडीच भाकरी खाल्ल्या. अगदी झणझणीत, परफेक्ट तर्रीदार आणि तितकी चविष्ट स्वादिष्ट अशी पंढरपूर स्पेशल अशी बाजार आमटीची रेसिपी आज मी शेअर करणार आहे. मंडळी, तुम्हाला जर माझ्या चॅनलवरच्या रेसिपी आवडत असतील तर आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. हो, आणि त्याचबरोबर लाईक करायला विसरू नका आणि कमेंट देखील करा. चला पटकन ही बाजार आमटी कशी करायची ते पाहू. ही झणझणीत अशी तर्रीदार बाजार आमटी बनवण्यासाठी इथे आपण एक कप तुरीची डाळ घेतलेली आहे. त्याचबरोबर त्याच्या अर्धा कप आपण हरभऱ्याची डाळ घ्यायची आहे आणि त्यानंतर तिसरी डाळ म्हणजे आपण मुगाची डाळ घेणार आहोत, तीसुद्धा अर्धा कप घ्यायची आहे. प्रमाण अगदी सोपं आहे. एक कप तुरीच्या डाळीला बाकीच्या दोन डाळी अर्धा अर्धा कप आणि ही जी चौथी डाळ आहे जी आपण उडदाची डाळ घेणार आहोत ती पाव कप घ्यायची आहे, कारण ही डाळ थोडीशी चिकट असते त्यामुळे याचं प्रमाण कमी ठेवायचं. आता या सर्व डाळी आपण स्वच्छ दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. काही ठिकाणी हरभऱ्याच्या डाळीऐवजी मसुरीची डाळ वापरली जाते, तीही छान लागते. तुमच्याकडे जी डाळ अवेलेबल असेल ती तुम्ही वापरा. डाळी स्वच्छ धुतल्यानंतर मी कुकरमध्ये डाळ घेतलेल्या आहेत. आता बोटाच्या एक पेर एवढं पाणी वर राहील इतकं पाणी याच्यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपण एक चमचा तेल घालणार आहोत. तेलामुळे या डाळी मऊसूद शिजतील आणि लवकर शिजतील यासाठी. आता कुकरच्या चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत आणि डाळ शिजवून घ्यायची आहे. डाळ शिजेपर्यंत आपण आता पुढची प्रोसेस करूयात. या बाजार आमटीसाठी आपल्याला दोन प्रकारचे वाटण करायचे आहेत. एक म्हणजे कच्चं वाटण आणि एक भाजले तेलात भाजलेलं वाटण. यासाठी मी इथे एक ते दीड इंच आलं घेतलेलं आहे, त्याचबरोबर एक गड्डी लसूण घेतलेला आहे आणि दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मुठभर ताजी कोथिंबीर घेतलेली आहे. याचं आपण कच्चं वाटण करणार आहोत. या कच्च्या वाटणामुळे आपल्या बाजार आमटीला एकदम छान असा कलर येणार आहे. त्यानंतर अर्धा कप सुकं खोबरं खिसून घेतलेलं आहे. या ठिकाणी मी दोन मीडियम आकाराचे कांदे घेतलेले आहेत. तुम्ही याऐवजी एक मोठा कांदाही घेऊ शकता. त्यानंतर दोन मीडियम आकाराचे टोमॅटो घेतलेले आहेत. आता आपण हे टोमॅटो आणि कांदा चिरून घ्यायचा आहे. कढईमध्ये एक चमचा तेल तापायला ठेवले आणि याच्यामध्ये आपण आपण चिरलेला कांदा घालणार आहोत. तो थोडासा लालसर परतला गेला, याच्यामध्ये आपण टोमॅटो घालायचे आहेत.
तुम्ही पाहू शकताय कांदा थोडासा लालसर परतला गेला आहे आणि तो थोडा मऊही झाला आहे. याच्यात आता मी चिरलेले टोमॅटो घालत आहे. टोमॅटो आणि कांदा छान लालसर परतून घ्यायचा आहे तेल सुटेपर्यंत. पहा, कांदा आणि टोमॅटो छान परतलाय. याच्यामध्ये आपण आता सुकं खोबरं घालायचं आहे. खोबरं शेवटी घालायचं कारण ते लवकर परतलं जातं आणि प्रथम घातलं तर ते करपण्याची शक्यता असते, म्हणून आपण शेवटी घालून खोबरं लाल लालसर होईपर्यंत आपण हा मसाला भाजून घ्यायचा आहे. मसाला छान भाजून झालाय. आता आपण हा थंड करून मग मिक्सरमध्ये याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तोपर्यंत आपण कच्च्या वाटणाची पेस्ट करूयात. इथे मी अद्रक, लसूण, मिरची बारीक चिरून घेतली आहे आणि त्यानंतर कोथिंबीरही धुवून चिरून घेतली, ती घालून त्याची आपण थोडंसं पाणी घालून पेस्ट करून घ्यायची आहे. एकदम बारीक अशी पावडरी पेस्ट करायची आहे. पहा, एकदम पावडरी अशी पेस्ट तयार झालेली आहे आणि आपली डाळ ही इकडे शिजलेली आहे. एकदम मऊसूद अशी छान डाळ शिजलेली आहे. आपण ही रवीने घोटून घेऊयात. डाळ अगदी छान घोटून घ्यायची आहे. जर तुम्हाला रवीने घोटायची नसेल तर तुम्ही मिक्सरमध्ये ही डाळ बारीक करू शकता, त्याची पेस्ट करून घेऊ शकता. अगदी मऊसूद अशी डाळ पेस्ट झालेली आहे. आता आपण कढईमध्ये, त्याच कढईमध्ये मी तीन मोठे चमचे तेल घेतलेले आहे. बाजार आमटीसाठी तेलामध्ये अजिबात कंजूशी करायची नाही. आमटीला छान तर्री येण्यासाठी याच्यात तेलाचं प्रमाण थोडं जास्त असतं. या ठिकाणी मी तीन मोठे चमचे घेतलेले आहे. तुम्ही एखादा चमचा वाढवू शकता. तेल तापल्यानंतर इथे आपण एक चमचा जिरं घातलंय. त्यानंतर एक चमचा मोहरी घालायची आहे आणि मोहरी तडतडली की आपण याच्यामध्ये दहा ते बारा कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत. त्यानंतर आपण जे हिरवं वाटण केलं आहे ते मीडियम फ्लेमवर छान असं परतून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. टोमॅटो कांद्याचं वाटणही थंड झालंय, त्यातही थोडंसं पाणी घालून आपण ह्याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. हिरवं वाटणही छान भाजलं गेले, बाजूने साईडला असं तेल सुटलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये टोमॅटो कांद्याची पेस्ट घालूयात आणि तीही छान मीडियम फ्लेमवर परतून घेऊयात. थोडंसं मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी घालून मी या पेस्टमध्ये घालत आहे आणि छान परतून घेऊन तेल सुटेपर्यंत छान परताय परतायचं आहे आपल्याला ही पेस्ट. दोन्ही वाटण छानपैकी भाजलं गेलेलं आहे. साईडनी मस्तपैकी असं छान तर्रीदार तेल आलेलं आहे. याच्यात आपण आता मसाले घालूयात. मी इथे अर्धा चमचा हळद घातली आणि दोन चमचे आपण काश्मीरी लाल मिर्च किंवा बॅडगी मिर्च घालतोय, कलरसाठी घातलेला आहे, अजिबात तिखट नाही आहे. त्यानंतर एक चमचा गरम मसाला घालायचा आहे. छानपैकी मिक्स करून घेऊयात. बाजार आमटीसाठी खास असा काळा मसाला वापरला जातो, जो सोलापूर किंवा मराठवाड्या साईडला जास्त करून बनवला जातो. याच्या याचे आपण दोन चमचे घेणार आहोत. जर तुमच्याकडे काळा मसाला नसेल तर तुम्ही कांदा लसूण मसालाही वापरू शकता. याला काळं तिखटही म्हणतात. हा काळा मसाला लाल मिरची आणि भरपूर असे मसाल्यांचं योग्य प्रमाण घेऊन भाजून बनवला जातो. एकदम छान टेस्टी असा झणझणीत अशी ह्याची टेस्ट असते. हा मसाला खास करून या बाजार आमसाठी आमटीसाठी वापरला जातो. छान मसाले छानपैकी परतून घ्यायचे आहेत. जितके तुम्ही मसाले छान खमंग असे परतून घ्याल तितकी आपल्या बाजार आमटीची टेस्ट झणझणीत होणार आहे आणि टेक्स्चरही तर्रीदार होणार आहे.
तुम्ही पाहू शकताय मसाले छान भाजल्यानंतर बाजूला असं भरपूर असं तेल सुटलेलं आहे. आता याच्यात आपण वाटलेली जी डाळ आहे, घोटलेली डाळ, ती घालायची आहे. डाळ घोटल्यानंतर मी याच्यामध्ये अर्धा ग्लास गरम पाणी घातलेलं होतं. पाणी आपल्याला नेहमी गरमच वापरायचं आहे, का त्यामुळे काय होतं, गरम पाण्यामुळं डाळ आणि मसाले छान मिक्स होतात, एकसंध होतात. आताही मी एक ग्लास गरम पाणी घातलं आहे. तुम्ही पाहू शकता आणखी थोडी आपल्याला कन्सिस्टन्सी घट्ट वाटते आहे. ही बाजार आमटी अगदी पातळ असते, जशी आपली katachi amti असते त्याचप्रमाणे. त्यामुळे मी अजून एक अर्धा ग्लास गरम पाणी याच्यात घातलेलं आहे. तुम्हाला आमटी किती घट्ट आणि पातळ हवी त्यावर तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. इथे मी आता चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. आता कढईवर झाकण न ठेवता ही आमटी दहा मिनटं चांगली खळखळ उकळून घ्यायची आहे. अजिबात झाकण ठेवायचं नाही. झाकण जर ठेवलं तर आपली सर्व तर्री झाकणाला लागेल आणि झणझणीतपणा, तर्रीदारपणा निघून जाईल. त्यासाठी आता दहा मिनटं छान खळखळ उकळल्यावर तुम्ही पाहू शकताय साईडला तर्री छान तयार झालेली आहे. यानंतर आपण गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. तुम्ही पाहू शकताय इथे छान अशी तर्री तयार झालेली आहे आपल्या बाजार आमटीवर. टेक्स्चरही अगदी परफेक्ट असं पातळ आणि तर्रीदार, पाहायलाही झणझणीत दिसते आणि खायलाही झणझणीत असणार आहे. ही ज्वारीची भाकरी किंवा बाजरीची भाकरी याबरोबर अगदी उत्तम चुरून खायला, भाकरी चुरून खाण्यासाठी ही बाजार आमटी अगदी छान लागते. मंडळी, आजची आपली ही बाजार आमटीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर आपल्या या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. आणि हो, ही बाजार आमटी तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल. परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसहित. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा. धन्यवाद.